मित्रांनो, A N fish world Karad. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आपण विशाल नर्सरी यादव साहेबांच्या इथं आलेलो आहोत आणि ह्या वर्षी भैया तुम्ही झाडं लावताय का ना, हा मोठा प्रश्न होता. पण काळजी करू नका. कारण असं होतं, झाडं जरा लेट लावण्यामागं की प्रत्येक वर्षी आपण तीन हजार, चार हजार, पाच हजार झाडं लावतोय, पण ह्या वर्षी आम्ही फक्त एक हजारच झाडं लावणार आहे. ते पण कॅम्पेन करून. आम्हाला एक कॉलेज आहे, त्या कॉलेजनं हमी दिलेली आहे की तुम्ही जी एक हजार झाडं घेऊन येणार आहात ती झाडं आम्ही पूर्णपणे सांभाळतो, त्याला पाणी, त्याचं संगोपन, सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहे. तर मित्रांनो, येत्या रविवारी आम्ही मोठं कॅम्पेन घेणार आहे, त्या कॅम्पेनमध्ये सहभागी व्हायचं आहे. आत्ता आम्ही साहेब हे सांगा, वातावरणात किती टक्के बदल झाला आहे?
साठ टक्क्याचा बदल.
साठ टक्के बदल आहे. मागच्या वर्षी किती होता?
पंचावन्न टक्के.
पंचावन्न, म्हणजे पाच टक्के बदल झालेला आहे. आणि आता झाडं लावलं नाही तर काय परिस्थिती होईल?
उतरून टाकलं.
आणि सृष्टी, मित्रांनो समजून घ्या, सृष्टी म्हणजे जग सपेल. यासाठी लवकरात लवकर घरातून बाहेर पडा. आमच्या उद्याच्या कॅम्पेनमध्ये, रविवारच्या कॅम्पेनमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा. कॅम्पेनमध्ये सहभागी होण्यासाठी तुमचे गावातले काय काय छोटे छोटे ग्रुप्स असतील किंवा जे कोणी आम्हाला सहभागी होणार आहे, उद्या आम्हाला भेटा, कॉन्टॅक्ट करा, ग्रुपद्वारे सांगा, कमेंट करून सांगा. आणि असाच झाडे लावा आणि झाडे जगवा, खुश राहा आणि मासे खावा. पडा बाहेर आता. धन्यवाद.